नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना विविध विषयांवर भाष्य केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याबाबत बोलताना राऊत म्हणालेत, महाराष्ट्र राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबर जे दोन फुटीर गट आहेत, ज्या गटांना ते शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणतायत, शिंदे गट आणि मिंदे गट आणि फजित गट, या दोन्ही गटांना घेऊनही भाजपला काहीही फायदा होत नाहीये. लोकसभेच्या पाच जागा तरी मिळणार आहेत का, अशी त्यांची अवस्था आहे. त्यामुळे प्रधानमंत्री यांना येथे सतत प्रचारासाठी यावं लागते. प्रधानमंत्री फार मोठे महान उदात्त हेतूने इथे येत नाहीयेत. उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येचा राम मंदिराच्या दृष्टीने प्रचार करत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये येऊन राजकीय प्रचार करत असल्याचं राऊत यांनी म्हटले. पाहूया.
नोकरीच्या शोधात आहे असा अहवाल सांगतो अधिकृतपणे. याचा अर्थ मग नरेंद्र मोदींनी दहा वर्षात काय केलं? प्रत्येक वर्षाला दोन कोटी रोजगार देण्याची भाषा होती, पण ते पदवीधरांना पकोडे तळायला लावतायत. नोकरी मागणाऱ्यांना रामलल्लाचं फुकट दर्शन देत आहेत. आम्हाला रामलल्लाचं फुकट दर्शन नको, आम्हाला नोकरी हवी, आम्ही नोकऱ्या मागतोय आणि तुम्ही रामलल्लाचं फुकट दर्शन देताय. अठ्ठ्याऐंशी टक्के जनता या देशाची जर नोकरीच्या शोधात असेल तर हा संपूर्ण देशच बेरोजगार झालेला आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.